शुभ सकाळ, नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. सकाळचे पहाटेचे वाजलेले आहेत 5 आणि आजचा वार आहे रविवार. पौष महिन्यातला हा पहिला रविवार आहे आणि आमच्या भागामध्ये म्हणजे आमच्याकडे पौष महिन्यातले रविवार सूर्याची पूजा करूनच केले जातात. तर आज पहाटेपासून माझं उठल्यापासून तुमच्याशी रुटीन शेअर केलेलं आहे. सगळ्या पूजा मी कशा पद्धतीनं करते, माझ्या पूजेचे क्रम कसे आहेत आणि सगळं जे आहे ते मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. माझं नेहमीचं सकाळचं मॉर्निंग रुटीन मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर चला तर आजचा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. सकाळची पहाटेची वेळ आहे, मस्त थंड थंड हवा आहे आणि इकडे मी शेकोटी केलेली आहे, म्हणायला काही हरकत नाही. थोडंसं गरम बी वाटतं, मस्त वाटतं. सकाळी सकाळी खूप थंडी वाजते, तर मग जो आपला कचरा साठलेला असतो, म्हणजे कचरा म्हणायचं नाही पण दुकानाची जी कागदं बिगदं सगळी असतात ती सगळी साठवलेली असतात. 2-4 दिवसाला 2-4 दिवसाला सगळी कागदं जी जमा झालेली असतात ना, ती अशी सकाळी मी सकाळी सकाळी पेटवत असते. त्याच्यामुळे काय होतं, आपल्याला झाडून काढताना थोडीशी ऊब पण लागते आणि बघा मी अधूनमधून माझं काम करत असताना तापत पण बसते. इतकं छान वाटतं सकाळी सकाळी शेकोटी केली की.
आणि हे कागदांची शेकोटी केलेली आहे मस्त अशी. आणि त्याचबरोबर सगळा पोर्च वगैरे झाडून घेते. त्यानंतर खालचं रोडचं पण खराट्यानं वगैरे सगळं झाडून घ्यायचं. असं सकाळचं माझी कामं जी आहेत ती चाललेली असते. कामाची लगबग पहाटे 5 वाजल्यापासून माझ्या जीवालाही शांतता दुपारी 12 वाजेपर्यंत मिळत नाही. 12 म्हणता 1 म्हणता असं होतं. सकाळी पहाटे 5ला जरी उठले तर मला 1 वाजेपर्यंतही माझ्या जीवाला विश्रांती नसते, कारण 1 वाजेपर्यंत मग जेवण होतं आणि त्यानंतर मग दुपारी थोडा वेळ विश्रांती असते. 3:30पर्यंत असते बघा ताईंनो दुपारी 1 वाजल्यापासून. काय होतं, दुकान असलं की किराणा दुकान आहे आपल्याकडं, तर दुकान असलं की दुपारचं पण झोपायला मिळत नाही जास्त करून, कारण दुपारचे पण आज जरी दुकान बंद केलं तरी लहान मुलं किंवा ज्यांना माहिती आहे दुकान, इकडून घरातनं आवाज येतात काकू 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 म्हणून, त्यामुळे दुपारीसुद्धा झोप नाहीच मला मिळत. गिऱ्हाईकांना हे आपलं गिऱ्हाईक तर द्यावंच लागतं. इकडे झाडून थोडंसं काढलं आणि रोड सगळा झाडून घेतला, सगळा कचरा वगैरे व्यवस्थित केला आणि थोडीशी शेकोटीच्या तिथे मस्त असं शेकत बसले. बरं वाटतं सकाळी सकाळी हातपाय गार पडलेले असतात तर ते पण शेकून निघतात आणि थंड थंड सगळं अंग हे गार पडलेलं असतं तर मस्त असं थोडंसं शेकलं खराट्याने, सगळं झाडून काढलं आणि त्यानंतर मग मस्त अशी कडक कडक पाण्याने आंघोळ केली. तर आता सडा मारून घ्यायचा आहे. सडा मारून घेतल्यानंतर इतकं गार पडतं ना हातपाय. सकाळी सकाळी तर पाणी एवढं गार पडलेलं असतं, रात्रभर असं पूर्ण थंड पाणी पडलेलं असतं, पाण्यात हात घालूशी सुद्धा वाटत नाही. सगळं टाक्यांमध्ये पाणी खूप गार पडतं आणि ते पाणी सकाळी अक्षरशः तापायलासुद्धा खूप वेळ लागतो बरं का ह्या दिवसामध्ये पाणी, कारण पाणी खूप गार पडलेलं असतं. आणि मस्त असं सगळीकडे छान सडा मारून घेतला. सडा मारल्यावर जो मस्त असं भारी वाटतं ना, मग ते पहाटेचा सडा तर इतका छान दिसतो की बास, मला तर खूप आवडतं असं पहाटेचा सडा, रांगोळी इतकी छान वाटते ना की मस्त वाटते. पहाटेचा कधीही दारामध्ये पहाटे सडा असावा बघा. पूर्वी पहाटे पहाटे सडा असायचा, रांगोळी असायची दारामध्ये, देवपूजा, तुळशीला पाणी घालायला पहाटेच, इतकं छान वाटतं. आज माझं मात्र सकाळी लवकर झालेलं आहे सगळं, म्हणजे कसं आज रविवार होता आणि त्यामुळे सकाळची कामाची पटापट आवरून घेतली. आज सूर्याची पूजा म्हणजे सूर्य उगवल्या उगवल्या सूर्याची पूजा करायची असते, कारण आजचा रविवार जो पौष महिन्यातला पहिलाच रविवार आहे आणि आमच्याकडे सूर्यनारायणाचे रविवार करतात. अगदी लहान मुली म्हणजे 5वी 6वीच्या मुलींपासून हे रविवार आमच्याकडे केले जातात. खेड्यांमध्ये तर सगळीकडे करतात, मुली करतात, बायका करतात. मी माझे 5वी 6वीचं वय होतं तेव्हापासून मी हे रविवार केलेले आहेत, ते आत्तापर्यंत चालू आहेत माझे. म्हणजे ह्याच महिन्यातले असतात हे रविवार, पौष महिन्यातलेच असतात.
इकडे सगळीकडे पोर्चमध्ये वगैरे पाणी मारून घेतलं, खाली पण मस्त असा सडा मारून घेतला. आता पोर्चमधलं सगळं पाणी काढून त्यानंतर पायऱ्या पुसत असले, पायऱ्या पुसून घेतले की मग स्वच्छ असं होतं. आणि त्यानंतर मग हे खराट्याने सगळं हे करून घेतलं तरी पण थोडंसं कापड मारावं लागतं ह्याच्यावरती, थोडं पाणी इकडं तिकडं राहिलेलंच असतं. जाळसुद्धा आता बऱ्यापैकी विजत आलेला आहे. आणि आता चाललेली आहे बघा मी आता आंघोळीला. आता जवळपास 5:30 वाजलेले असतील आणि दिवस उगवायच्या आत माझं मस्त अशी आंघोळ वगैरे होऊन आज सूर्याची पूजा करायची आहे. त्यामुळे आज जरा रोजच्यापेक्षा आणखीन जास्त 4:30ला उठले होते. घरातली घरं वगैरे झाडली, त्यानंतर 5 वाजता बाहेर आले. 5 वाजता कशी थोडीशी भीती कमी वाटते, म्हणजे 4 वाजता वगैरे बाहेर खूप यायचं म्हणलं की भीती वाटते, पण 5 वाजता काही वाटत नाही. तर इकडे मस्त असं बघा सगळ्या पोर्चवरती पाणी मारून घेतलं होतं, म्हणजे ते सगळं खराट्याने खाली ढकलून घेते आणि थोडंसं कापड मारलं की पाणी सुकून जातं सकाळपर्यंत. म्हणजे बाकीची मंडळी उठायच्या अगोदर हे सुकलं म्हणजे बरं पडतं, नाहीतर काय होतं परत इकडे तिकडे पाय उठले जातात. म्हणून हे सगळे उठायच्या आधी पुसलं की आणि कोरडं झालं की बरं पडतं. किंवा मी सुद्धा तुळशीची पूजा वगैरे करायला येते आणि म्हणूनच मी सगळं हे आंघोळीच्या अगोदर अगोदर काम करते. म्हणजे आंघोळीच्या अगोदर आपल्याला काम हे केलं की तुळशीची पूजा वगैरे आपली सगळी व्यवस्थित होते. म्हणजे कसं असतं बघा, पारोसा असूनच आपण तुळशीची पूजा कशी करायची पारोसा काढल्याशिवाय, तर त्यामुळे मग मी हे सगळं जे आहे ते माझं पहिल्यापासूनचा हाच क्रम आहे. म्हणजे कधीही माझ्या ह्याच्यामध्ये कधीही वेगळा असा चेंज आणि बदल झालेला नाही माझ्या रुटीनमध्ये. म्हणजे पहिल्यापासून, म्हणजे मी पुण्याला होते तेव्हापासूनच की आंघोळीच्या आधी सगळं पारोसं काढायचं, त्यानंतर सगळ्या दारामध्ये सडा वगैरे मारायचा, पोर्चमध्ये सडा मारून घ्यायचा, सगळं स्वच्छ असं क्लीन करायचं आणि त्यानंतर आंघोळीला जायचं. आंघोळ झाल्यानंतर मग पूजेला सुरुवात करायची. म्हणजे सर्वात अगोदर पूजा तर माझी तुळशीचीच असते, उंबऱ्याची पूजा, तुळशीची पूजा, दारामध्ये रांगोळी आणि त्यानंतर देवपूजा. असा हा क्रम जो आहे तो पहिल्याचपासून आहे. बघू शकताय अंधार मस्त असा किर्र झालेला आहे. सकाळी सकाळी छान असे मस्त देवघरातला दिवा प्रज्वलित करून घेते. म्हणजे अगोदर त्याच्यातली वात बदलली, त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि त्यानंतर आता दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. देवघरातला दिवा हा आपल्याला संध्याकाळी जर शांत झालेला असेल किंवा म्हणजे शांत झालेला असेल तर सकाळी आपल्याला वात बदलूनच तो प्रज्वलित करायचा असतो. एकदा वात बदलली की मग परत दुसऱ्या दिवशीच बदलायची, तर आधीमध्ये बदलायची नाही आणि शांतही होऊ द्यायचं नाही, दिवसभर चालतच राहू द्यायचा. म्हणजेच त्याच्यामध्ये जास्त तेल ओतायचं. अखंड दिवा जो म्हणतात ना तो असा, म्हणजे रात्रीचा परत कधीही शांत झाला तरी चालेल, पण दिवसभर मात्र तेवत राहायला पाहिजे. आणि त्यामुळे आपल्याला दिवा जो आहे तो भरपूर असं तेल ओतायचं आणि मग तो दुसऱ्या दिवशीपर्यंत किंवा संध्याकाळपर्यंत राहतो.
आणि संध्याकाळी दिवाबत्तीच्या टायमाला फक्त त्याच्यामध्ये तेल ओतायचं. इकडे बघू शकताय सूर्य उगवण्याची वाट पाहत होते. म्हटलं तुळशीच्या पूजेच्या अगोदरसुद्धा सूर्याची पूजा होईल, पण सूर्य आणखीनसुद्धा बाहेर आलेला नाही. आणि आता इथून पुढे असंच होणार आहे. येळामुशापासून दिवस मोठा झालेला आहे, माणसाची भूकसुद्धा वाढलेली असते, दिवससुद्धा मोठा झालेला असतो बघा. आणि असं सगळं येळामुशापासून, ह्या गेलेली आमुषा जी आहे येळामुषा, तेव्हापासून सगळं चेंज होतं. आणि इकडे मस्त अशी तुळशीची पूजा करून घेतली. आता रांगोळी काढायची आहे म्हणून परत घरात गेले, डबा राहिला रांगोळीचा म्हणून. तर एका ताईने परवा कमेंट केली होती मला की ताई तुमचं किराणा दुकान आहे ते पण मला दाखवा. पाठीमागचे जे व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये किराणा दुकान दाखवलेलं आहे बऱ्याच वेळा, पण त्या ताईने कदाचित पाहिलं नसेल, नवीन असतील, नवीन सबस्क्रायबर जे आहेत आपले जोडले गेलेले त्यांना माहीत नाही. त्याच्यासाठी मी आज दुकानातली सुद्धा पूजा केलेली शेअर केलेला आहे ताईंनो. छान माझी तुळशीची पूजा करून झाल्यानंतर तुळशीपुढे छोटीशी रांगोळी काढली. पण सकाळी मी ताईंनो तुळशीला दिवा लावत नाही. जर पहाटे असेल तर, पहाट असेल तर मी लावते. दिवस जर उजडलेला असेल तर तुळशीला दिवा लावत नाही, मग डायरेक्ट संध्याकाळीच लावते, कारण हवा पण असते आणि दिवसभर असं म्हणजे उजेड झाला की तुळशीला दिवा नाही लावत मी. माझा नियमच आहे, जर पहाटे असेल तर तुळशीला दिवा लावते मी, पण संध्याकाळी मात्र रोज नित्यनियमाने तुळशीला दिवा असतो माझा. आणि सकाळीसुद्धा असतो, पण खूप पहाटे जर पूजा झालेली असते आपली ब्रह्ममुहूर्तावर जर पूजा झालेली असेल तर त्या टायमिंगला दिवा हा तुळशीला आवर्जून लावावा पहाटेचा. इकडे बघू शकता आज आमच्याकडं सूर्यनारायणाचे व्रत आहे म्हटल्यानंतर दारामध्ये सुद्धा छोटीशी सूर्याची प्रतिमा काढली आणि मस्त अशी सूर्याची प्रतिमा काढून त्या प्रतिमेचं पूजन केलं इथंसुद्धा. आणि वरती टेरेसला सुद्धा बघा सूर्याची प्रतिमा काढून पाटावरती मांडून पूजा छान अशी मांडलेली आहे. म्हणूनच मी म्हटलं की आमच्याकडं अशा प्रकारे व्रत केलं जातं. व्हिडिओ कुणी जरी पाहिले नसतील हे रविवार कसे करायचे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे तुम्हाला समजेल आमच्याकडची पद्धत आणि आम्ही कशा प्रकारे पूजा करतो. आणि प्रत्येक भागांमधली वेगळी वेगळी पद्धत असते बघा ताईंनो. तशी आमच्या भागांमधली अशी पद्धत आहे. असा सूर्यनारायण काढतात छान अशी सकाळी सकाळी सूर्यनारायणाची पूजा करतात. सकाळी खूप लवकर उगवल्या उगवल्या सूर्यनारायणाची टेरेसला जाऊन किंवा जिथं आपल्याला सूर्य दिसतंय तिथून ती पूजा केली जाते. त्यामुळे बघा आता आमच्या खाली तरी दिसत नाही सूर्य, टेरेसला गेलं की दिसतो किंवा किचनच्या खिडकीतनं दिसतो, पण किचनच्या खिडकीच्या तिथं आपल्याला पूजा मांडता येत नाही. मग टेरेसला मला असं पसरून आहे, त्यामुळे मी टेरेसलाच पूजा मांडलेली आहे. आणि तुम्हाला दाखवते सुद्धा बघा टेरेसला मी कशा प्रकारे पूजा मांडलेली आहे. आणि तो एक सेपरेट व्हिडिओ करेन, तो उद्या टाकेन. आणि आज फक्त तुम्हाला मी दाखवते पूजा म्हणजे त्याची केलेली ही ती सगळं. आणि डिटेलमध्ये जो व्हिडिओ आहे तो उद्या येईल आपल्या चॅनलवरती. तर आजचं रुटीनचा व्हिडिओ आहे, त्यामुळे रुटीनच सगळं तुम्हाला शेअर केलेलं आहे. इकडे छान असं सकाळचं मस्त वातावरण पक्ष्यांचा किलबिलाट आणि सकाळची सुंदर माझी प्रसन्न अशी सकाळ झालेली आहे. सगळे रांगोळी बिंगोळी काढल्यानंतर बघा खूप छान वाटतं. त्यानंतर सूर्याची वाट पाहत होते, उगवल उगवल म्हणलं तर काही उगवलाच नाही आणखीन पण. म्हटलं चला तोपर्यंत चहा पाणी करून घेऊ आणि दुकानातलं देवाचं जे आहे ते सगळं करून घेऊ. दुकान उघडायचं आहे, दुकान झाडून वगैरे घेतलेलं आहे, पुसून घेतलं आहे, फक्त उघडायचं राहिलेलं आहे. सकाळची लवकरची वेळ आहे आणि दुकान वगैरे उघडून घेते. म्हणलं आधी चहा ठेवावा, चहा उकळेपर्यंत माझं दुकानातलं सगळं होऊन जातं, म्हणून चहा ठेवून घेते. आणि एका ताईने मला कमेंट केली होती की ताई मला दुकान दाखवा म्हणून, तर मग म्हणलं चला आज दुकानातली पण पूजा वगैरे करायचीच आहे, अशी तर रोजच करते, तर दाखवूया त्या ताईंना पण. फक्त तेवढं तर शूटिंगच करायची आहे आपल्याला, बाकी काही नाही, व्हिडिओच करायचा आहे. म्हणून म्हणलं चला त्या ताईंना दुकान पण दाखवूया. म्हणजे कसं आपल्याला जे कमेंट करतात, कुठलीही एखादी कमेंट असते, मग ती प्रेमाने आपण त्यांचं कमेंटचं उत्तर द्यायचं किंवा ती कमेंट जी आहे ती आपल्याला कमेंटची पूर्तता करायची. तर त्या ताईंना वाटलं, त्यांनी म्हणल्या मला की मला दुकान बघायचं आहे ताई तुमचं आणि दुकान दाखवा व्हिडिओमध्ये. म्हणलं ठीक आहे चला आज दाखवते व्हिडिओमध्ये मस्त. तर दुकानातल्या दिव्याची सुद्धा दुकानामध्ये आपल्या आई जगदंबेचा फोटो आहे, आई तुळजाभवानीचा, आई येडेश्वरीचा आणि महालक्ष्मीचा एक फोटो आहे. तर तिथे सुद्धा माझी दिवाबत्ती असते, सकाळची पूजा असते. तर म्हटलं चला दिवा वगैरे लावून घेऊया. आणि दिव्याची वात बदलल्याशिवाय कधीही दिवा प्रज्वलित करायचा नाही. सकाळी रोजचं सगळ्या दिव्यांमधल्या वाती ज्या आहेत त्या बदलायच्या असतात. हे नित्यनियमाने आपलं हे जे आहे ते शिळी वात कधीच लावायची नाही, नित्यनियमाने सगळ्या दिव्यांमधल्या ताजी वात लावायची. तर ते दिव्यामध्ये वात वगैरे घालून घेतली, तेल वगैरे टाकून घेतलं. म्हणलं चला आता गॅसची ती इथं थांबले तर गॅसची पण पूजा करून घेते येडेवाकडी. तसं आज काही वार नाही, पण म्हटलं चला आहे तर करूनच घेते, कारण दुकानातली पूजेला मला तिथं सगळं केलंच होतं. आता उघडलेलं आहे बघा दुकान. तर हे बघा ताईंनो, आमचं दुकान असं आहे, अगदी छोटंसं आहे, म्हणजे शॉप खूप मोठं आहे पण जास्त जास्त बी काही हे नाही आणि कमी पण नाही म्हटल्यासारखं आहे, पण व्यवस्थित असं चालतं. दुकानाला भरपूर असं गिऱ्हाईक आहे. आणि कसं इथं आमच्या आजूबाजूला कुठंही कुठलंच दुकान नाही, त्यामुळे म्हटलं आपलं आणि इथं पहिलं दुकानच होतं किराणा, त्यामुळे आम्हीसुद्धा इथं दुकानच टाकलेलं आहे. आणि सकाळी सकाळी बघा दुकान उघडल्यानंतर माझं पहिलं जे काम असतं काउंटर वगैरे सगळं पुसून घ्यायचे. आणि फरशी तर मी अगोदरच पुसलेली आहे, कारण सकाळी लवकरच दुकानाची फरशी जी आहे ती पुसून घेते. दारामध्ये सडा मारलं की आतमध्ये येऊन सगळी घरं झाडत असते किंवा घरं झाडायच्या वेळेस सगळं साफसफाई स्वच्छता असते, क्लिनिंग केलेली असती. आणि त्यानंतरच मग आणि कधी कधी आंघोळ झाल्यावर सुद्धा असते. तर अशी माझी स्वच्छता असते, त्यामुळे दुकान खालनं स्वच्छ क्लीन केलेलं आहे. फक्त आता दिवाबत्ती करायची, काउंटर वगैरे सगळा पुसून घेतला आणि पूजा वगैरे करायची. तर अशा पद्धतीनं माझं रोजचं असं ठरलेलं रुटीन असतं. पण दुकानाचं रुटीन जे आहे ते मी कधीतरी शेअर करत असते, पण आज केलेलं आहे, कारण मला पाठीमागे एक कमेंट आली होती की काहीतरीच दाखवतात म्हणून, तेव्हापासून मग मी दुकानाचं बंद केलं होतं दाखवायचं, दाखवतच नव्हती मी. इकडे बघू शकता अशा पद्धतीनं काउंटरची वगैरे पूजा करत असते. दुकानामध्ये दोन्ही टाईम सकाळ संध्याकाळ दिवाबत्ती ही झाली पाहिजे, ती आपली लक्ष्मीच आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं सगळीकडं धूप दीप अगरबत्ती दाखवून मस्त अशी पूजा करत असते काउंटरची ही सगळी. आणि त्यानंतर मग बाकीचं जे आहे ते आणखीन चहा पाणी हे सगळं झालेलं नाही आहे. उठल्यापासून आंघोळ झाल्यापासून ही पूजा कर ती पूजा कर हेच माझ्या मागं सकाळी 8 वाजेपर्यंत चाललेलं असतं. त्यानंतर मग मला चहा.
सगळ्यांना जुने जुने जे आहेत ना माझे सबस्क्रायबर, सगळ्यांना माहिती आहे आपल्याकडे किराणा दुकान आहे. पण पाठीमागच्या 2-3 व्हिडिओखाली एक कमेंट आली होती की ताई तुमचं किराणा दुकान आहे ते आम्हाला दाखवा, म्हणून आज मी किराणा दुकानाचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे सकाळी पूजा कशी करते ते दाखवलेलं आहे. काय होतं, बरेच जण असे परत कमेंट पण करतात, काही पण दाखवतात व्हिडिओमध्ये, म्हणून दाखवत नाही, नाहीतर जे आहे ते आहे. तर असं आहे बघा ताई, तुम्ही सांगितलं होतं कमेंट करून की तुमचं किराणा दुकान दाखवा. असंच आमचं छोटंसं शॉप आहे आणि त्याच्यामध्ये किराणा दुकान आहे. चला तर तुमच्या कमेंटचा मान राखून दुकान दाखवलेलं आहे. तसं काही दाखवायला काही प्रॉब्लेम नाही, पण बाकीचे परत वेगळ्या कमेंट करतात. सूर्याची किरण मस्त अशी बघा आलेली आहेत, दिसला का? सूर्याची पूजा करायची पण ती नंतर करायची. आता सध्या सूर्याला जल अर्पण करते हळदी कुंकू, नंतर सूर्याची पूजा जी आहे ती मांडायची नंतरच, पण आता ही पूजा. तर बघा सकाळी सकाळी सूर्यनारायणाला जल अर्पण केलं की दिवस इतका छान जातो. लोकांची आणखीन झाड लोटच चालू आहे. तर माझ्या सगळ्या एवढ्या प्रकारच्या पूजा झालेल्या आहेत. आणि आज तसेही सूर्यनारायण जरा लवकर उगवले नाहीत, रोजच्यापेक्षा थोडासा उशीर लागला उगवायला. तर चला तर आता खाली जाते, अजून बाकीचे बरेच कामं आहे, देवपूजा करायची राहिलेली. बाकीच्या ह्या सगळ्या पूजा झाल्या तर पण पूजा देवपूजेला वेळ लागतो, देवपूजा राहिली आहे, स्वयंपाक आहे, आणखी फरशा पुसायच्या आहेत.
सूर्याची पूजा करून खाली आले. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा टास्क म्हणजे आपली ही फरशी पुसायची. तर सगळ्या घरातली फरशी पुसायची आहे. दुकानातली फरशी झालेली आहे सकाळीच पुसून, पण बाकीच्या घरांमधली सगळी फरशी पुसायची राहिलेली होती. म्हणजे हॉलमधली, बेडरूममधली, कसं म्हणजे सगळी व्यवस्थित असं सगळं घरं झाडून बिडून सगळं सकाळी झालेलं होतं, पण फरशी मात्र पुसायची राहिली होती. आता देवपूजा करायची आहे मला, त्यामुळे म्हटलं चला सकाळी मस्त अशी फरशी जी आहे ती पुसून घ्यावी आणि त्यानंतर आपल्या नित्य देवपूजाला लागावं. हॉल पुसून घेतला की पहिली पूजा करून घेतली स्वामींची, कारण स्वामींची पूजा आज त्यांनी केली नव्हती, कारण ते गेले होते मार्केटला खाली फुलं आणायला. फुलं घेऊन येईपर्यंत ते आंघोळ झाली की पहिली पूजा करतात, पण मीच त्यांना म्हणलं मला सूर्यनारायणाची पूजा करायची, त्यामुळे मला अगोदर फुलं आणून द्या. मग ते फुलं आणायला गेले म्हटलं, मग त्यांनी कपडे घातले, त्यामुळे म्हटलं चला आता राहू द्या, आता आपणच करूया. ते फुलं घेऊन आल्यावर मला म्हणले पण होते मी करू का, मग म्हणलं नाही राहू द्या, असू द्या, आता मीच करून घेते. आणि मग मी पूजा वगैरे सगळी स्वामींची केली व्यवस्थित अशी. त्यांनी फुलं आणली. आता ते चाललेले आहेत कामावरती, कारण त्यांना उशीर होतो. मी फुलं आणायला पाठवलं, मग माझं बाकीचं पण सामान होतं पूजेचं, नारळ, विड्याची पानं वगैरे सगळं आणून द्यायचं होतं मला ना, म्हणून मग त्यांना पाठवलं होतं. त्यामुळे तेवढ्या वेळामध्ये त्यांची पूजा झाली असती, पण तेवढ्या वेळामध्ये माझी सूर्यनारायणाची पूजा वगैरे झाली. म्हणजे सूर्याला जल अर्पण करून आली मी, फरशा वगैरे पुसून घेतल्या आणि त्यानंतर स्वामींची पूजा करायला घेतली. त्यामुळे मग त्यांची जी पूजा आहे ती पण आज माझ्याकडेच आली. त्याच्यामुळे आज व्हिडिओ खूप मोठा होणार आहे ताईंनो, कारण ही सगळी पूजा जी आहे आणि त्यातनं आपली रविवारची पूजा ही सगळं जे आहे ते मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ थोडासा मोठा होईल. तर इकडे स्वामींची छान अशी पूजा झालेली आहे. आता आलेली देवाची देवपूजा करून घेते. स्वामींची पूजा झाल्यानंतर मग आपली देवपूजा करून घेतली. त्या अगोदर वरती सूर्याची पूजा करून आलेली आहे मी. आणि सूर्याच्या पूजेचा म्हणजे पूजेची मांडणी कशी केलेली आहे याचा डिटेलमध्ये व्हिडिओ मी उद्या टाकेन ताईंनो. तर आज पूर्ण आपलं डेली रुटीन जे माझं रोजचं सकाळचं मॉर्निंग रुटीन असतं, पूजा रुटीन, ते तुमच्याशी शेअर केलेलं आहे. आता रविवारचा हा व्हिडिओ पूर्ण सेपरेट पूजेचा उद्या येईन, कारण कसं झालेलं आहे व्हिडिओ खूप म्हणजे खूप मोठा होतो, मग दोन दोन व्हिडिओ होतात, म्हणजे दोन दोन टाकलेले परवडतात. एकच व्हिडिओ खूप मोठा झाला म्हणजे खूप प्रॉब्लेम येतो मला पण अपलोडिंगला, त्यामुळे 2 व्हिडिओ केलेले आहेत. तर इकडे छान अशी मस्त पूजा केली, आईसाहेबांना मळवट भरून घेतला, मस्त अशी फुलं वाहून घेते. आणि इतका दिवस छान गेला ना आजचा, खूप सुंदर आणि मस्त. असं रुटीन असेल तर दिवस खूप प्रसन्न आणि पॉझिटिव्ह जातो. कारण कसं आहे, सकाळी आपण उठल्यापासून सगळी जे देवाचं सगळं जिथल्या तिथं करतो ते आपल्या कुठंतरी मनाला एक समाधान मिळतं आणि समाधान मिळतं म्हणूनच करते मी. मला सगळे म्हणतात तुला एवढी दगदग धावपळ करून काय मिळतं, पण कसं आहे, समाधान पण मिळतं आणि शरीराला चांगल्या सवयी लागतात. इकडे तिकडे इथं तिथं बस उठ करत लोकांची निंदा नालस्ती करत बसण्यापेक्षा आपलं सकाळी उठल्यापासून आपलं नेहमी आपलं जे आहे ते सगळं व्यवस्थित घरातलं करत राहणे आणि देवदेव करत राहणे हेच मला म्हणजे भारी वाटतं आणि मला आवडतंसुद्धा. कसं होतं, चार बायकात बसलं उठलं की मला बाकीच्या बाहेरच्या कुठल्याही ह्याच्यावरनं देणं घेणं नसतं. मी माझ्या माझ्या कामामध्येच फुल दंग असते दिवसभर. आता हे सगळं करेपर्यंत मला 9 वाजल्या. तिथून पुढे मला डब्बा करायचा होता. डब्बा म्हणजे कधीतरी नेतात मिस्टर डब्बा, रोज नेतात किंवा कधी जेवायला येतात. तर आज दुपारी जेवायला येतो म्हणले होते, पण दुपारी डब्बा घेऊन गेले, म्हणजे 1:30 वाजता डब्बा घेऊन गेले. डब्बा वगैरे करून भरून ठेवला होता. त्यानंतर मग मी 1 वाजता वगैरे कपडे धुतले ताईंनो. तर असं माझं रुटीन असतं. मला दिवस उगवतो कधी आणि मावळतो कधी हेही कळत नाही. आता 1 वाजल्यापासून 3:30 वाजेपर्यंत मी थोडीशी आरामात असते. तरीसुद्धा मला एडिटिंगचं काम असतं मोबाईलचं, आपल्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम त्या टायमिंगमध्ये असतं. अर्धा तास वगैरे थोडासा डुकला होतो, त्यानंतर मग माझं व्हिडिओचं काम करते मी.